नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी रेसिपी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण खव्याचे गुलाबजामुन पाहणार आहोत. तर त्यासाठी रेसिपीसाठी मी खवा घेतला होता आणि हा खवा इथला नव्हता, तर आम्ही जेव्हा तुळजा भवानीच्या दर्शनाला गेलो होतो तर रस्त्यात एक कुंथलगिरी म्हणून एक गाव लागतं, तिथले पेढे पण खूप प्रसिद्ध आहेत. तर तिथून हा खवा घेतला होता आम्ही. तर मी पाव खव्याचे गुलाबजामुन बनवून पाहणार होते आज. तर खूप छान बनतात तसे तर मी बनवलेली, पण म्हटले परत याचे ट्राय करावं. तर हे बघा, खवा फ्रीजमध्ये ठेवत ठेवला होता म्हणून थोडा घट्ट झाला होता. तर त्याला अर्धा तास आधीच मी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलं होतं व छान मॅश करून घेतलं होतं चार पाच मिनिटं. व पाव खव्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून मैदा ॲड केला होता मी. तर याला भरपूर झालं होतं तेवढा मैदा. तर खूप छान झालं होतं मळून मग गोळा. जेवढा लाग जेवढा लागला तेवढाच घालायचं मैदा, खूप जास्त एकत्रच घालून घ्यायचं नाही तर खूप हे होतं मग मैद्याची टेस्ट येते. तर तीन ते चार टेबलस्पून मैदा आलं होतं पाव खव्यामध्ये. तर छान खवा घालून परत एक जीव करून छान मॅश करून घेतलं होतं मी. व असे हातावर छान असे दाबून दाबून गुलाबजामुन करायचे याचे गोळे. तर छान म्हणजे फाटतही नाही तळताना वगैरे. हेच नाही तर पाकिटाचे असे छान हातावर असे मळून मळून करायचं खूप छान येतात. तर एका साईडला मी पाक ठेवला होता. तर पाव खव्यासाठी मी एक ग्लासभर पाणी व याच ग्लासने मी साखर व पाणी घेतलं होतं एक एक ग्लास. तर पाव खव्यासाठी एक ग्लास साखर व एक ग्लास पाण्याचा अंदाज पाक बरोबर पुरला होता. व त्याच्यात मी ना वेलची पावडर टाकून घेतली होती अर्धा चम्मच, ते दाखवायचं विसरले मी. तर त्याला पाच सहा मिनटं पाक मी उकळू दिला. तर एका साईडला मी मंद आचेवर तेल गरम करून घेतलं. खूप अशा फुल फ्लेमवरती नाही तळायचे, नाही तर मध्ये ना कच्चेच राहून जातात ते. तर पाच सहा असे गुलाबजामुन थोडे थोडे बॅच करून मी तळले होते. एकदम मंद आचेवर सारखं असं तेल हे करत राहायचं, मग चिपकतही नाही, वर व्यवस्थित तळले जातं सगळ्या बाजूने. तर असे मंद आचेवर मी छान तळून घेतले होते, असे थोडेसे डार्क कलर येईपर्यंत. सगळे या प्रकारे मी तळून घेतले होते. व एका साईडला मी बाऊलमध्ये पाक ओतून घेतला होता हे तळल्यानंतर. तर पाक अर्धा गार होईपर्यंत राहू दिला मी, म्हणजे असं बोट व्यवस्थित बुडवू शकतो आपण, आपल्याला खूप चटका लागणार नाही असं. तर त्याच्यात लगेच मी गुलाबजामुन सोडून दिले होते. म्हणजे खूप असं गरम असलं तर लगेच ते खूप सॉफ्ट होऊन जातं गुलाबजामुन, म्हणून अर्धा पाक थोडं असं अर्धवट गार होऊ द्यायचं आणि मग सोडायचे. तर अर्धा पाऊण तास असा बाहेर ठेवले, मग नंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता तुम्ही.
अर्धा पाऊण तास तरी निदान बाहेर राहू द्यायचे, तर छानमध्ये पाक मुरतो मग. मग नंतर फ्रीजमध्ये ठेवायचे, खूप छान टेस्ट येते. तर मध्येच लाईट गेली होती, तरी मग वरून ड्रायफ्रूट वगैरे टाकून घेतले होते. तर तुम्ही नक्की करून बघा, खूप सोपी पद्धती गुलाबजामुन बनवायची. फक्त मैदा थोडा व्यवस्थित घालायचा, तर खूप जास्तही नाही खूप कमी नाही. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट्समध्ये टाका, लाईक करा व तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर अशाच सोप्या व झटपट रेसिपी मी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे, तर नक्की पहा. धन्यवाद.